Hello friends, Daksh and family व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत.
मी फर्स्ट
आता दक्ष आणि दक्षचे पप्पा आहे ना कॅरम खेळणार आहे. बघा बा, तू काय खेळतोय?
कॅरम.
येतो का तुला खेळता?
नाही येतं.
येतो?
हा.
खेळ मग. हा, पप्पाला हरव. हा,
हा, पप्पाला हाली मारू.
असं तिकडून मारता का? लाईनवर ठेवायचं मग मारायचं. बघ पप्पा कसे मारता बघ बरं.
मी मी येवले मारणार.
हम्म?
तुला बरे लावून द्या तिथे. पटून मारू.
हां, इथूनच मार ना.
कसं मारू? मला मारता येतं.
मार इथून जोरात मार.
जोरात.
हम्म. हम्म, मार नीट. हम्म.
गेली.
हम्म.
ओके, बघा दक्ष एक कवडी घातली आता मध्ये.
मार इथून परत. हिलाच मार, हिला मार ना इथून इथून.
किती इथं?
हम्म.
व्हाईटवाली बाळा, व्हाईटवाली जाईल बघ.
हिला मार ना. अरे इथून मार ना जोरात, इथून इथून जोरात मार.
लाईनवर ठेवायचं.
गेली बाय.
हा हो, गेली बघ. Good boy. येतं बरं का माझ्या दक्षला खेळायला आता कॅरम. झोपून कोणी खेळला होता कॅरम बेटा? झोपून कोणी खेळला होता?
हात काढ बाळा. हात काढ ना बाळा.
नाही करली.
तिकडे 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 ठेव, लाईनवर ठेव.
इथून इथून इथून.
कसं मारू?
हां इथून.
गेली.
गेली. Very good.
माझी गेली. तू इथून नाही मारते.
हां मार. बघ बरं, असं लांबून मारायचं राहत.
बघ गेली ना?
असं माझी
हो
हां मार इथून परत.
इथून मारतो नाही.
इथून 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 तुझी जा.
ती लाईटने मारतो मला एक अशी जाईल ना इथलं.
हो, बघा
अशी जाईल ना इथलं लाईन ठेवतो.
हम्म.
चिटिंग असते बाळा, असं तुझ्या लाईनवरूनच खेळायचं असतं तू.
इथून मारू.
हम्म.
गेली बघ पप्पाची.
माझे जेवले गेले गणपती एक ये.
हम्म.
<laughs>
मी जिंकलं.
ठेव आता.
तू विनर झाला ना
आता दे, आता मी मारणार.
फर्स्ट राऊंडमध्ये? दक्ष विनर आहे. हा,
आणि
फाऊल झाला. कवडी दे एक जमा करून.
एक कवडी टाक आता.
एक ठेवली. हा, मी आधी इकडे.
हा मार. बघ बरं, असं लांबून मारायचं राहत.
बघ गेली ना?
असं माझी
हो
हां मार इथून परत.
इथून मारतो नाही.
इथून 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 तुझी जा.
ती लाईटने मारतो मला एक अशी जाईल ना इथलं.
हो, बघा
अशी जाईल ना इथलं लाईन ठेवतो.
चिटिंग असते बाळा, असं तुझ्या लाईनवरूनच खेळायचं असतं तू.
इथून मारू.
तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
विनर झाला ना?
आता दे, आता मी मारणार.
फर्स्ट राऊंडमध्ये दक्ष विनर आहे. हा,
आणि
फाऊल झाला. कवडी दे एक जमा करून.
एक कवडी टाक आता.
एक थोडी. हा.
Bye bye friends.